एच एफ गाय, वेद दुसरे, दात सहा दात, आठ ते दहा दिवस जणायला बाकी आहे. गाय मोठ्या मापाची, वीस एकवीस लिटर पहिला दूध पिळलेली गाय, वीस एकवीस गॅरंटेड पहिला दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची, दात सहाच दात, आठ ते दहा दिवस जणायला बाकी आहे. गाय मोठ्या मापाची, अतिशय गरीब, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. मोठ्या मापाची गाय, आठ ते दहा दिवस जणायला बाकी, दात सहा दात आहे. इकडे हे अतिशय गरीब, बिगर बाला. राहू दे इकडं पोला एक मिनिट. बिगर बाल्याची पिळायला कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. दात सहा दात. मुटके pure H F, top quality. जाऊ दे म्हणजे.